तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याबद्दल हेक्टरी दहा हजार रुपयेप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत पीक विमा त्यांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पात्र शेतकऱ्यांची यादी कशाप्रकारे चेक करायची आहे, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होईल, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स म्हणजे ऑनलाईन तक्रार नोंदवलेली होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची जी काही रक्कम आहे ते त्यांच्या बँकात तिथं पंधरा सप्टेंबरच्या तिथं जमा होईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी म्हणजे यादी कशाप्रकारे चेक करायची की यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत, त्याचप्रमाणे खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा आता ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही जर तक्रार नोंदवलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तक्रार नोंदवता येत नसेल तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही हवी असलेली माहिती ज्या तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे तिथून नोंदवून घ्या. तर तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे किंवा तुम्ही कॉल जरी केला तर त्यांना रिसिप्ट नंबर म्हणजे तुमच्या पावतीवर जे काही नंबर आहे तुम्हाला रिसिप्ट नंबर म्हणून दिसेल एकदम वरती, तर ते रिसिप्ट नंबर सांगायचा आहे तर तुमची ऑनलाईन तक्रार इथं मंजूर होऊन जाईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी अधिक तक्रार नोंदवलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना बहात्तर तासाच्या तक्रार इथं नोंदवायची आहे. त्यानंतर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले ई पीक पाहणीचे जे काही ॲप्लिकेशन आहे इथं ओपन करून घ्या. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन ओपन केलेले नसेल तर लवकरात लवकर ओपन करून घ्या. तर इथं आपण जे आहे इथं पुन्हा ॲप्लिकेशन ओपन करून घेता तुम्हाला समजण्यासाठी. तर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अखेरची जे काही लास्ट तारीख आहे खरीप पीक विम्याची जी काही कालावधी आहे पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही याची ई पीक पाहणी करू शकता. त्यानंतर हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची अधिक ई पीक पाहणी बाकी आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. तर महसूल विभाग इथं सिलेक्ट करायचा आहे, त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे, तुमचा जो काही विभाग येते ते विभाग इथं सिलेक्ट करायचा आहे. तर आपला अमरावती विभाग येते तर आपण अमरावती सिलेक्ट करून या आरोवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इतर आणि एक शेतकरी म्हणून लॉग इन करा, दोन ऑप्शन दिसेल. ई पीक पाहणी हेल्पलाईन क्रमांकसुद्धा इथं आहे. काही बरेच शेतकऱ्यांना काही अडचण जात असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हवी असलेली माहिती तुम्ही इथून मिळवू शकता. शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मोबाईल नंबर समाविष्ट करा म्हणून एक ऑप्शन येईल. तर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा टाकून द्या. तरी तुम्ही मोबाईल नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर इथं थोडा लोडिंग घेईल, तर सर्व्हरचा संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा पुन्हा ॲप चालू करा अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल. ही जर ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर तुम्ही जे अपडेट व्हर्जन घ्यायचं आहे किंवा अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर इथं आल्यानंतर एखाद्याची I D टाकून इथून लॉग इन करून घ्यायचं आहे तुम्हाला. त्या खातेदाराचे नाव यावरती सिलेक्ट करून सांकेतिक विसरला यावरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये लॉग इन व्हाल. तर आता ज्या गावांची यादी तुम्हाला चेक करायची आहे तर ज्या शेतकऱ्यांनी तिथल्या एखाद्या गावातला कोणताही असला तरी चालेल, तर त्याची ई पीक पाहणी झालेली असली पाहिजे. तर त्याची प्रोफाईल तुम्ही फक्त ओपन करून घ्यायची आहे. प्रोफाईल ओपन केल्यानंतर तुम्ही इथून पेरे मारलेले जे की ई पीक पाहणी माहिती नोंदवलेली आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर झाडावरचे बांधे नोंदवण्यासाठी तुम्ही इथून संपर्क करू शकता पडीत जमिनीबद्दल. त्यानंतर ई पीक पाहणीबद्दल जरी काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं तुम्ही खाली ऑप्शन बघू शकता, गावाचे खात्याची पीक पाहणी. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर आता पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना व भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे गारपिटीमुळे, जास्ती पावसामुळे जर तुमच्या सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, त्याचप्रमाणे रब्बी पिकामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, तर अशा जे काही पिकांचे जर तुमचे नुकसान झालेलं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर आता भरपाईची रक्कम कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर या यादीमध्ये तुम्ही बघू शकता. तर खाली जे आहे भरपूर मोठी यादी आहे, तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथे ब्लर केलेली आहे. तर इथं इथं व्हाईट कलरमध्ये म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये जे ऑप्शन दिसत आहे तर या शेतकऱ्यांनी पेरे म्हणजे ई पीक पाहणी केलेली नाही. तर असे शेतकरी जे काही भरपाईसाठी त्याचप्रमाणे पीक विमा जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचे नुकसान होईल तर या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळणार नाही. त्याचप्रमाणे इथं खा रेड अक्षर म्हणजे म्हणजे खालच्या ग्रीन म्हणजे हिरव्या कलरमध्ये तुम्ही बघू शकता. तर अशा सर्व शेतकरी बांधवांची बँक खात्यात पीक विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी अधिक पीक पीक पाहणी केलेली नाही त्यामुळे असं दाखवत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी म्हणजे भरपाईची रक्कम त्यांना मिळेल, पीक विमा मिळेल, तर यामध्ये हिरव्या कलरमध्ये तुम्ही बघू शकता. तर ज्या शेतकऱ्यांची अधिक बाकी आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना पांढऱ्या कलरमध्ये दिसेल. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. त्याचप्रमाणे तुम्ही यादीसुद्धा बघू शकता, जे की आता तुम्ही चेक करायचे आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची यादी चेक करू शकता. तर ते पाहण्यासाठी तुम्हाला एखाद्या गावातलं जे आहे कोणाचे तुम्ही प्रोफाईल म्हणजे लॉग इन करून घ्या. तर त्यानंतर गावाच्या खात्याची पीक पाहणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही संपूर्ण गावाची यादी यामधून चेक करू शकता की कोणाची बाकी राहिलेली आहे, कोणाची झालेली आहे किंवा तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते सुद्धा इथून पाहू शकता. त्यानंतर पीक विमा अधिक जमा झाला झालेला नसेल, त्यानंतर ई पीक पाहणी केल्यानंतर जर काही त्रुटी येत असेल, बोरवेल विहीर चढवायची असेल तर ते कशा प्रकारे चढवायचे आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.